तो कुठे रे नार्या? हां हां, काय म्हणते?
आज ठाण्यात आहे, आज ठाण्यात आहे.
ठाण्यात आहे. तुमचं मेंटल हॉस्पिटल बंद केलं तुम्ही का चालू आहे? हे बघा, मालमत्ता जाहीर करा. कोण म्हणतंय? हे येडझव म्हणतंय. मालमत्ता जाहीर करा. shivsena नैतृत्वाला नारायण यांचे आव्हान. आणि हे बघ तुझी यादी नार्या, तुझ्या बायकोच्या नावावर किती हॉटेल आहेत, इतर बेनामी इस्टेटी किती आहेत, त्याची पानं वाच. ती माझ्याकडे तुझी यादी आहे. या इथपर्यंत ही पण ही नार्याची प्रॉपर्टी. आणि मला सांगतोय, तुलाही देतो आव्हान, चल माझ्या नावावरची जेवढी प्रॉपर्टी तू तू घेऊन, तू एवढ्या जेवढ्या तुझ्या प्रॉपर्टी आहेत बेनामी का असे ना माझ्या नावावर कर. कसली उणी धुणी आणि धुणी घाल करताय तुम्ही? या समस्या कायमच राहणार आहे. पाणी नाही आणि ते येतात तुमचे काही काही ठिकाणी जाणून बुजून काही कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. असं दांडकं हातात घ्यायचं आणि सांगायचं, हां बाई आपलं काय कसं काय चाललंय? आता आमचं कसं चालणार, नळाला पाणी नाही, घरामध्ये नवरा नाही, आता काय हे आम्ही पुरवायचं? या उखाळ्या पाखाळ्या काढत बसतात, उखाळ्या पाखाळ्या. हे कसले इंटरव्ह्यू चाललेत आणि सगळे शिवसेनेच्या विरोधात.